विश्वास हा एक छोटा शब्द आहे, म्हणायला एक सेकंद पुरेसा आहे. विचार केला तर एक मिनिट, समजून घेतला तर एक दिवस आणि सिद्ध करायचं म्हणलं तर सगळं आयुष्य जाते. लोक म्हणतात पैसा जमवून ठेवा, वाईट वेळेत कामाला येतो, पण त्याऐवजी चांगले लोक कमवा, जेणेकरून वाईट वेळच येणार नाही. मित्रांनो, पैसा आणि आपली नाती यांची एकसारखीच कदर करा. दोन्ही मिळवणं खूप अवघड आहे, पण गमावणं सोपं आहे. आयुष्यभर तोच माणूस लक्षात राहतो ज्याने वाईट वेळेत साथ दिली आणि तोही माणूस ज्याने वाईट वेळेत साथ सोडली. मित्रांनो, जर पैसे आणि नाती या दोन्हीपैकी एक निवडण्याची वेळ आली तर नाती निवडा, कारण पैसे येत जात राहतील पण नाती नाही. मित्रांनो, उपाशी पोट, रिकामा खिसा आणि खोटं प्रेम माणसाला खूप काही शिकवते. चांगल्या वेळेपेक्षा चांगल्या माणसांना जवळ ठेवा, कारण चांगला माणूस चांगली वेळ आणू शकतो, पण चांगली वेळ चांगला माणूस आपल्याला देईल असं नाही. आयुष्य त्याच्याशीच खेळ खेळते जो चांगला खिलाडी असतो. मित्रांनो, दुःख सगळ्यांचे जवळपास हे सारखेच असतात, पण सगळ्यांची हिंमत वेगवेगळी असते. कोणी हताश होऊन कोलमडून पडतो तर कोणी तोंड देऊन त्यातून पार होतो. जिंकण्यासाठी जिद्द हवी असते, हरण्यासाठी तर भीती पण पुरेशी असते. मित्रांनो, जेव्हा तुम्ही पूर्णपणे खचलेले असता आणि तरीही तुमच्या चेहऱ्यावर हास्य कायम असेल तर तुम्हाला कोणीच हरू शकत नाही. जो व्यक्ती स्वतःसाठी जगतो त्याचं एक ना एक दिवस मरण असते आणि जो व्यक्ती दुसऱ्यांसाठी जगतो त्याचं कायम स्मरण असते. मित्रांनो, काही बोलायला आणि तोडायला एक क्षण पुरेसा असतो, पण काही जोडायला आणि कोणाला मनवायला सगळं आयुष्य निघून जाते. जे शेजारी आणि नातेवाईक नेहमीच वाद घालत असतात, भांडणं करत असतात, असे शेजारी आणि नातेवाईक दूर असलेलं चांगलं आहे. मित्रांनो, आयुष्यात सगळ्या गोष्टींचा फायदा उचला, पण कोणाच्या मजबुरीचा नाही. नशा करायचीच असेल तर मेहनतीची करा, दारूची करू नका. मेहनतीची नशा केलात तर यश तुमच्या पायावर लोळण घेईल आणि दारूची नशा केलात तर रोग होऊन तुम्हालाच लोळत पडावं लागेल. आपल्या मागे कोणी काय बोलत असेल तर बोलू द्यात, कारण चर्चा तर फक्त त्यांचीच होत असते ज्यांच्यात काहीतरी खास असते. मित्रांनो, जो व्यक्ती आपल्या चुकांसाठी स्वतःशीच भांडत असतो त्या व्यक्तीला कोणीच हरू शकत नाही. रागात बोललेला एक शब्द तुम्ही प्रेमाने बोललेल्या हजार शब्दांना एका क्षणात विसरायला लावतो. जेव्हा तुम्ही एखादे काम सुरू करता तेव्हा अपयशाला घाबरू नका आणि घेतलेले काम अर्धवट सोडू नका. मित्रांनो, जे काम तुम्ही पूर्ण प्रामाणिकपणे करता त्या कामात यश नक्कीच मिळते. जे बदलले जाऊ शकते ते बदलण्याचा प्रयत्न करा. जे बदलता येत नसेल त्याचा स्वीकार करा आणि जे स्वीकारले जाऊ शकत नाही ते स्वतःपासून दूर करा, कारण स्वतःला खुश ठेवणं हे देखील तुमची जबाबदारी आहे. मित्रांनो, कधी कोणाकडून कसलीही अपेक्षा करू नका, कारण धोका माणूस देत नाही, धोका तर माणसाच्या अपेक्षा देतात जो तो दुसऱ्याकडून ठेवतो. अहंकार त्यालाच असतो ज्याला मेहनत न करता सगळं काही मिळालं आहे. मेहनतीने सुखी होणारा माणूस नेहमीच इतरांची तारीफ करतो. प्रेमाने भरलेले डोळे, श्रद्धेने झुकलेले मान, मदत करणारे हात, सन्मार्गावर चालणारे पाय, सत्यासोबत जोडलेली जीभ, हे सगळं ईश्वराच्या आवडीचं आहे. मित्रांनो, प्रत्येक नवीन सुरुवात थोडं आपल्याला घाबरवते, पण यश हे कठीण गोष्टींसोबत असते. खुश राहण्याचा हा अर्थ नाही की सगळं काही ठीक चालू आहे. खुश आहात याचा अर्थ असा की तुम्ही आयुष्य जगायला शिकलात. मित्रांनो, आयुष्य जगताना इतकंच लक्षात ठेवा, पश्चाताप भूतकाळ बदलू शकत नाही आणि चिंता भविष्य सुधारू शकत नाही. म्हणून एकाग्र होऊन केलेली मेहनतच तुमचं वर्तमानकाळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ बदलू शकते. म्हणून एकाग्र चित्ताने केलेली मेहनत म्हणजे चमत्कार असतो. दुसरा कुठलाही चमत्कार या जगात अस्तित्वात नाही. मित्रांनो, ज्याला प्रत्येक क्षणाचा आनंद कमवता आला त्याच्या तक्रारी कमी असतात आणि ज्याने प्रत्येक छोट्या गोष्टींसाठी ईश्वराचे आभार मानले आहे अशा व्यक्तीला दुःख जाणवतच नाही. 20व्या वर्षी दिसणारा चेहरा हे माणसाला निसर्गाचं देणं आहे. 30व्या वर्षी दिसणारा चेहरा हे माणसाच्या आयुष्यातील येणाऱ्या चढउतारांचं देणं आहे आणि 50व्या वर्षी दिसणारा चेहरा हा माणसाच्या स्वकमाईचा चेहरा असतो.
मित्रांनो, इच्छा माणसाला कधी शांत जगू देत नाही आणि माणूस इच्छांना कधीच मरू देत नाही. तुम्ही वेळेला धरून ठेवू शकत नाही, पण वेळेला कधी फुकट घालू नका, ते तर तुमच्या हातात आहे. मित्रांनो, सरळ असलेले अवघड करणे हे सोपे आहे, पण अवघड असणारे काम सोपे करणे हे कठीण आहे. जो कठीण असलेलं सोपं करतो तो विशेष असतो. माणसाचे चांगले आणि वाईट कर्म हे त्याच्या सोबतच चालत असतात. जे घडून गेले आहे त्याचा विचार करणे व्यर्थ आहे आणि येणाऱ्या भविष्याची चिंता करणे हेही व्यर्थ आहे. मित्रांनो, बुद्धिमान आणि हुशार व्यक्तीच वर्तमान काळात जगत असतो. ज्याला पडून पुन्हा उठायचे माहीत आहे त्याला आयुष्याचा अर्थ समजला. मित्रांनो, प्रत्येकाला वाटतं की मला समजून घ्यावे, पण कोणीही दुसऱ्याच्या भावना समजून घ्यायला तयार नसतो. स्वतःची तुलना इतरांशी करत असाल तर असं करून तुम्ही स्वतःचा अपमान करत आहात. चंद्र आणि सूर्याची तुलना होऊ शकत नाही, कारण दोघंही आपापल्या जागी आहेत. तसंच प्रत्येक माणूस वेगळा आहे आणि प्रत्येकाचं अस्तित्व वेगळं आहे. मित्रांनो, संयम आणि सहनशीलता ह्या माणसाच्या कमजोर बाजू नाहीत, ही तर माणसाच्या आतील ताकद आहे जी सगळ्यांमध्ये नसते. सगळ्यात जास्त ताकद, शक्ती ही एखाद्याच्या आशीर्वादात असते, जे मनातून निघत असतात. जेव्हा माणसांचं सगळं संपलेलं असतं तेव्हा कोणाचे तरी आशीर्वाद मनातून दिलेल्या सदिच्छाच माणसाला तारून नेत असतात. मित्रांनो, वाईट सवयी वेळेवर नाही बदलल्या तर त्या सवयी तुमची वाईट वेळ आणायला अजिबात उशीर करत नाही. जिभेसारखा खतरनाक अवयव नाही. माणसं भांडतात, युद्ध होतात, नातेवाईक दुरावतात, नको ते खाल्लं जातं, नको ते पिलं जातं, हे सगळं फक्त आणि फक्त एका जिभेमुळेच होतं. सांगावे त्यालाच जो कुणाला सांगणार नाही, मागावे त्याला जो देईल स्वखुशीने, आवडून घ्यावे तेच जे मिळाले आहे नशिबाने, आणि नाते जोडावे त्यांच्याशीच जे निभावतील निस्वार्थपणे. मित्रांनो, नातं जोडायचं कसं हे कुलपाकडून शिकावे. ते गंजून जाईल, तुटून जाईल, पण चावी कधीच बदलणार नाही.
जर तुम्ही बरोबर असाल तर काही सिद्ध करण्याचा प्रयत्न करू नका, कारण वेळच तुमची साक्ष देणार आहे. मित्रांनो, माणसाने राजहंसासारखं असावं. आपल्याला जे पटेल तेच आपण घ्यावे, बाकीचे सोडून द्यावे. ज्या स्त्रीला घरातील आर्थिक परिस्थितीची जाणीव असते आणि त्या पद्धतीने ती स्वतःला बदलत असते, त्या स्त्रीच्या संसाराला काहीच कमी पडत नाही. मित्रांनो, वेळ, विश्वास आणि आदर हे असे तीन पक्षी आहेत जे एकदा एका ठिकाणाहून उडाले तर ते पुन्हा त्या ठिकाणी कधीच बसत नाही. सांभाळून ठेवणं ही पण एक कला आहे. मग ती संपत्ती असो नाहीतर नातं असो, ते सांभाळता आलं पाहिजे. मित्रांनो, ज्यावेळी समोरची व्यक्ती तुम्हाला बघून आदराने नमस्कार करते त्यावेळी समजून जा की या जगातील सगळ्यात मोठी श्रीमंती तुम्ही कमावली आहे. दुःख सोडून आनंद व्यक्त करणे म्हणजे जीवन आहे. कष्ट करून फळ मिळवणे म्हणजेच व्यवहार आहे आणि स्वतः जगून दुसऱ्याला जगू देणे म्हणजे सहानुभूती आहे. मित्रांनो, माणुसकी शिकून माणसासारखं वागणं म्हणजेच अनुभूती आहे. चांगल्या वेळेपेक्षा चांगली माणसं असणं हेच महत्त्वाचं आहे, कारण चांगल्या माणसांमुळे चांगली वेळ यायला काहीच वेळ लागत नाही. मित्रांनो, कधी कधी काही गोष्टी कळायला खूप उशीर होतो आणि त्या कळाल्यानंतरही त्याचा काहीच उपयोग होत नाही. शांत आयुष्य जगण्यासाठी मनातले असंख्य आवाज, मनातील विचारांची गर्दी, मनातला गोंधळ आपल्याला थांबवता यायला हवा. मित्रांनो, संयमांचे प्रशिक्षण घेतले की बरीच युद्धे शांतपणे जिंकता येतात. समस्या नाही असा माणूस नाही आणि कुठलीही समस्या अशी नाही जी सोडवता येत नाही. मित्रांनो, वेळेला महत्त्व द्या, पण जिथे तुम्हाला अजिबात महत्त्व नाही तिथे तुमचा वेळ कधीच देऊ नका. व्हॉट्सॲप असो की जीवन असो, लोक फक्त स्टेटस पाहतात आणि आपल्या स्टेटसवरूनच आपल्याशी कसं वागायचं याचा अंदाज लावत असतात. कर्म चांगले असतील तर नशिबाला तुमचा दास व्हावेच लागते आणि नियत साफ असेल तर तुमचं घर तुमची काशी आणि मथुरा असते. जी माणसं स्वतःला कोणत्याही परिस्थितीमध्ये जबरदस्तीने ॲडजस्ट करतात ती माणसं नेहमीच दुःखी राहतात.
प्रेमाच्या गोष्टी फक्त पिक्चरमध्ये चांगल्या वाटतात, पण वास्तविक जीवनामध्ये कुणावर तरी खरं प्रेम करून बघा. डोळ्यात पाणी नाही आलं तर मग सांगा. या जगात जास्तीत जास्त माणसे अशी आहेत जे आपल्या सोबत असतात आणि आपल्याच पाठीवर वार करतात. आयुष्य तेव्हाच सुंदर बनेल जेव्हा तुम्ही दुसऱ्यांकडून कमी अपेक्षा ठेवाल आणि स्वतःवरती जास्त विश्वास ठेवाल. माहीत नाही दोन तोंडी बोलणारी माणसं वरी गेल्यावर देवाला काय तोंड दाखवतील. जगातील सर्वात चुकीचा माणूस तो आहे जो प्रत्येक वेळी प्रत्येक गोष्टीत फक्त तोच बरोबर आहे असे समजतो. कोण म्हणतं की रात गई बात गई, इथे तर रात्र होताच सगळ्या गोष्टी त्रास द्यायला लागतात. आनंदी होण्यासाठी गर्दीची गरज नसते. जीवनात काहीतरी मिळवायचे असेल तर दृढ निश्चय केलाच पाहिजे, अन्यथा अपेक्षा तर प्रत्येक माणूस करतो. विश्वास हा काचेसारखा असतो, तो एकदा तुटला की चेहरे वेगवेगळे दिसायला लागतात. एकटे राहिलो तर एकटेपणाची भावना दुखावते, पण सगळ्यांसोबत असताना एकटं वाटणं माणसाला आतून मारून टाकते. जेव्हा एखाद्याला तुमच्याशी नाते संपवायचे असते तेव्हा तो सर्वप्रथम तुमच्याशी बोलणे बंद करेल. हळूहळू तो दुरावा निर्माण करेल, मग तो तुमच्याकडे दुर्लक्ष करेल आणि तो तुम्हाला जाणून देईल, तू जगलास की मेलास याने मला काहीच फरक पडत नाही. जर तुम्हाला आयुष्यात तुमची किंमत वाढवायची असेल तर मेहनत करावीच लागेल. कोणतेही काम शांतपणे करा, कारण सिंह शिकार करताना कधीच आरडाओरडा करत नाही. सत्य तर हे आहे की जीवन प्रवासाचा आनंद घेतला पाहिजे, नाही तर प्रत्येकाचे गंतव्य स्मशानभूमीमध्येच आहे. जर कोणी तुमच्या रस्त्यामध्ये खड्डा खोदला तर काळजी करू नका, कारण हीच लोक तुम्हाला उडी मारायला शिकवतात. स्वतःच्या स्वार्थासाठी काम करणाऱ्या माणसांची मला गरज नाही. मी माझ्या परमेश्वरासोबत खूप खुश आहे, कारण तो इतर कोणत्याही स्वार्थाशिवाय माझ्या सोबत आहे. अशी माणसं खूप नशीबवान असतात, ज्यांचे प्रेम त्यांचा आदर पण करते आणि इज्जत पण करते. जर तुम्ही साधेपणाने लोकांना भेटायला जाल तर लोक तुमची किंमत नक्कीच कमी करतात. इथे राज्य तर तोच व्यक्ती करतो ज्याची हिंमत त्याच्या ताकदीपेक्षा जास्त असते. ज्यांचे हृदय दुखले जाते अशी माणसं अनेकदा डोळ्यांनी नाही तर मनापासून रडतात. या दुनियेतील लोक खूप चालाक आहेत. आपलं आपलं म्हणून कधी परकं करतात याचा पत्ता पण लागू देत नाहीत. गिरगिट्टा तर विनाकारण बदनाम आहे, कारण माणसापेक्षा कोणीही वेगाने रंग बदलत नाही. काही बदलांमुळे खूप वेदना होतात, परंतु ते तुमच्या चांगल्यासाठी खूप आवश्यक असतात. मिठासारखे पात्र बनवा. ना कोणी तुमचा जास्त वापर करू शकेल, ना कोणी तुमच्याशिवाय जगू शकेल. गेल्या काळात लोक जखमांवर हळद आणि चुन्ना लावायचे आणि आजच्या काळात लोक स्टेटस लावतात. इथे प्रत्येकाचा मोबाईल कॉन्टॅक्ट लिस्टने भरलेला आहे, पण तरीही सगळे एकटेच आहेत. जेव्हा तुम्ही एखाद्याच्या 99 चांगल्या गोष्टींना सोडून एका वाईट गोष्टीवर टोमणे मारता, तेव्हा पुढच्या वेळेस त्याच्या 99 चांगल्या गोष्टींची पण अपेक्षा करू नका. मी वेळेची लाख वेळेस आभारी आहे, कारण मी जे काही शिकले फक्त त्याच्यामुळे शिकले. तुमची आर्थिक परिस्थिती कशीही असली तरी आनंदी राहण्यासाठी मानसिकदृष्ट्या मजबूत असणं खूप गरजेचं आहे. माझ्याविषयी बोलणाऱ्यांनो, एकदा कान उघडे ठेवू नका. मी स्वतः स्वतःला अजून नीट ओळखलेलं नाही, मग तुम्ही मला कसं काय ओळखू शकाल? नेहमी गोड गोड बोलणारी माणसं आपल्याला इज्जत नाही तर धोका देत असतात. आयुष्यात पैशाने श्रीमंत असण्यापेक्षा विचारांनी श्रीमंत असणं खूप आवश्यक आहे. येणारी वेळ एक दिवस नक्कीच सांगेल मी शांत का होते. लहान वयात मिळालेले सुख माणसाला शहाणे होऊ देत नाही आणि लहान वयात मिळालेले दुःख माणसाला संपूर्ण जगाचे ज्ञान देते. जो कमीपणाने जगायला शिकला त्याच्या आयुष्यात कधीच कोणतीच कमतरता नसते. जीवनात तीच व्यक्ती नेहमी अपयशी ठरते जी विचार तर खूप करते, त्याला खूप काही माहिती असतं, पण करत तर काहीच नाही. जर भूतकाळ तुम्हाला त्रास देत असेल तर तो विसरण्याची वेळ आली आहे. एकटे राहण्याचा आनंद घ्यायला शिका, कारण कोणीही तुमच्यासोबत कायम राहणार नाही. स्वार्थी माणसांना तुमच्या फोनमधूनच नाही तर तुमच्या आयुष्यामधूनही काढून टाका. एक वेळ घराच्या आत मन भरून रडा, पण दरवाजा उघडताना मात्र तो हसत हसत उघडा. आजच्या काळात चालताना जरा काळजी घ्या, कारण लोकांची विचारसरणी अनेक ठिकाणी घसरली आहे. जेव्हा गप्प राहणारी व्यक्ती ओरडायला लागते तेव्हा समजून घ्या तुम्ही मर्यादा ओलांडली आहे. वेळ आणि श्वास संपत्तीपेक्षा पण मौल्यवान आहेत. या जगातील कोणत्याही व्यक्तीला मदत करण्यासाठी पैशांची गरज नाही, तर चांगल्या हृदयाची गरज आहे. आजकाल लोक पूर्ण विश्वास मिळवतात आणि नंतर तोडून टाकतात. काही लोकांच्या छातीमध्ये हृदयाऐवजी कॅल्क्युलेटर बसवलेला असतो. ते हात मिळवण्याआधीच हिशोब करून ठेवतात की मला याच्याकडून किती फायदा होणार आहे. या जगात चांगलं राहिल्यावर कामं होत नाही, कारण तुम्ही जितकं जास्त लोकांना भिवून राहाल तितकीच लोक तुम्हाला भीती दाखवतील. तुमचं आयुष्य फक्त तुमच्याच हातात आहे, त्यामुळे याला सुंदर बनवण्यासाठी कधीच कोणाकडून अपेक्षा ठेवू नका. कोणी कसं वागलं आहे हे सगळं माझ्या लक्षात आहे, पण मी मुद्दाम शांत राहते. बुद्धिमान माणसाचे मन काम करते आणि अज्ञानी माणसाची जीभ काम करते. जो माणूस कोणाच्याच नजरेत वाईट नसतो तर समजून घ्या की तो हुशार आहे आणि तो कुणाचाच नाही. तुमची सर्वात मोठी संपत्ती तुमचा वेळ आहे. तुम्ही ज्याला पण द्याल त्याला विचार करून द्या. मी माणसांकडून एक गोष्ट शिकले आहे, जो माणूस खरा आणि इमानदार असतो त्याची कोणीच इज्जत करत नाही आणि जो माणूस खोटं बोलतो, बेईमानी करतो तो माणूस सगळ्यांना चांगला वाटतो. तुमची सर्व शक्ती पैसे कमावण्यासाठी लावा, कारण आजच्या युगात पैसा हे सर्वस्व आहे. कळत नाही पहिल्यासारखं आता चांगलं का वाटत नाही. जेवढा हसण्याचा प्रयत्न करतो तेवढंच डोळ्यांमधून अश्रू येतात. जी माणसं प्रामाणिकपणे नातं निभावतात अनेकदा तेच तुटून जातात. एखाद्याला शरण जाणे कठीण नाही, पण आपल्या समर्पणाची प्रशंसा करेल अशी व्यक्ती शोधणे कठीण आहे. दुसऱ्यांची चूक मात्र सगळ्यांना दिसते, पण जेव्हा चूक स्वतःची असते तेव्हा लोक आंधळे होऊन जातात. थोडासा धीर धरा, कारण प्रत्येक दुःखानंतर सुखाची वेळ नक्कीच येणार असते. जगाची काळजी करू नका, कारण त्याला तुम्हाला त्रास देण्याची सवय आहे. चहा आणि चरित्र जेव्हा आपण खाली पडतो तेव्हा डाग लागतोच. खऱ्या अर्थाने हुशार माणसाची हीच ओळख असते की त्याच्यामध्ये कोणत्याच गोष्टीचा अभिमान किंवा कोणत्याच गोष्टीचा अहंकार नसतो. दुसऱ्यांसाठी नियम तयार करणाऱ्यांनो आधी स्वतः त्या नियमांचे पालन करणे खूप आवश्यक आहे.
जो आपली बुद्धी सोडून भावनेने वाहून जातो त्याला प्रत्येकजण मूर्ख बनवतो. चांगलं झालं माझीच माणसं बदलली, कारण त्यांच्यामुळेच आम्हाला थोडं चांगलं होण्यास मदत झाली. फक्त भावना बदलून जातात, दुसरं काहीच नाही. नाहीतर द्वेष आणि प्रेम हे एकाच हृदयातून येतात. निद्रा आणि निंदा यावर विजय मिळवलेल्या व्यक्तीला पुढे जाण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. जेव्हा कोणी आपला माणूस परक्या माणसासारखा व्यवहार करू लागतो तेव्हा तो माणूस आपल्याला आपला वाटतच नाही. जगातील लोकांचा दृष्टिकोन बदलत जात आहे. जे खोटं बोलतात आज त्यांचीच नाती टिकून आहेत आणि जे माणसं खरं बोलतात त्यांची नाती तुटत चालली आहेत. पैसा सर्वश्रेष्ठ नाही, परंतु प्रत्येक गोष्टीसाठी पैशाची आवश्यकता असते. लोक जिवंत माणसाशी नीट बोलतही नाहीत आणि मेल्यावर ते तुम्हाला हलवून हलवून विचारतात की तुम्ही काहीच का बोलत नाहीत. आयुष्य हा काट्यांचा प्रवास आहे, धैर्य ही त्याची ओळख आहे. इथे रस्त्यावर तर प्रत्येक जण चालतात, परंतु जो स्वतःसाठी स्वतःचा रस्ता बनवतो तोच माणूस आहे. कर्ज फेडता येते, पण उपकार मात्र कधीच फेडता येत नाही. तुम्ही न लढता मराल तर मृत्यू ही तुमच्या भ्याडपणाची साक्ष देईल. उघडपणे शत्रुत्व दाखवणाऱ्यांशी आपण लढू शकतो, पण हसतमुखाने चालणाऱ्यांचे काय करायचे? तुम्ही कितीही हुशार असला तरीही सराव आणि प्रयत्नाशिवाय सर्व काही व्यर्थ आहे. घरातून मंदिरात जाण्यासाठी माणसाला वेळ नसतो आणि माणूस स्मशानभूमीतून थेट स्वर्गात जाण्याचा विचार करतो. जर कोणी तुमच्याकडे दुर्लक्ष करत असेल तर त्याला तुमच्याकडे दुर्लक्ष करू द्या. लक्षात ठेवा, वेळ प्रत्येकाची येते. ज्याने कधीही कठीण प्रसंग पाहिलेला नाही त्याला त्याची ताकद कधीच कळणार नाही. विश्वास ही एकमेव ट्रॉफी आहे जी जिंकल्यानंतर लोक अनेकदा तोडतात. जोपर्यंत आपल्याला एखाद्या गोष्टीची माहिती पूर्ण भेटत नाही तोपर्यंत आपण मौन पाळलं पाहिजे. जर तुम्हाला वर्तमानात आनंदी व्हायचे असेल तर तुम्हाला भूतकाळाबद्दल पश्चाताप करणे आणि भविष्याची चिंता करणे थांबवावे लागेल. चांगलं ठिकाण शोधण्यापेक्षा हे चांगलं आहे की तुम्ही जिथे राहता ते चांगलं बनवा. कोणीही नेहमी व्यस्त नसतो, प्रत्येक जण दुसऱ्या ठिकाणी कुठेतरी व्यस्त असतो. जो माणूस सर्वांचाच असतो खरं तर तो कोणाचाच नसतो. चुकीची माणसं तेव्हा जिंकतात जेव्हा खरं बोलणारी माणसं गप्प बसतात.
ज्या गोष्टी आपण कधीच बदलू शकणार नाही त्या गोष्टींची काळजी करून आपल्याला काहीच भेटणार नाही. बुद्धिमान तो नसतो ज्याला फक्त कसे बोलावे हे माहीत असते, तर खरा बुद्धिमान तोच असतो ज्याला कुठे शांत बसायचे हे देखील माहिती असते. विचार असे मांडा की तुमच्या विचारांवर कोणीतरी विचार केलाच पाहिजे. आरसा कितीही नाजूक असला तरी सत्य दाखवायला कधीच घाबरत नाही. पैसे उधार देताना जरा विचार करून द्या, कारण पुन्हा आपलेच पैसे आपल्याला भिकाऱ्यासारखे मागावे लागतात. हे आयुष्य खूप वाईट वाटतं जेव्हा आपल्याला एकटेपणा वाटतो. मेल्यावर तर चार खांदे फुकट मिळतात, पण जिवंत असताना फक्त एका खांद्यासाठी आपण तळमळत असतो. लक्षात ठेवा, जो तुम्हाला रडवू शकतो तो तुम्हाला विसरूही शकतो. काही लोक नुसते सोबत असल्याचा आव आणतात, पण वेळ आल्यावर मात्र तोंड लपवून पळून जातात. हे जग तिथे जाऊन पोहोचलं आहे जिथे कपडे महाग झालेत आणि माणूस कवडीमोल झाला आहे. लक्षात ठेवा, जर दुसऱ्यांकडून अपेक्षा ठेवाल तर हारून जाल आणि स्वतःकडून अपेक्षा ठेवाल तर जिंकून जाल. लोक नाव सुद्धा विसरून जातात जेव्हा त्यांचे आपल्याकडून काम पूर्ण होते. अशा लोकांच्या समोर नेहमीच खुश राहा जे तुम्हाला पसंत करत नाहीत, कारण आपली खुशी त्यांना आनंदाने जगू देत नाही. जमाना त्या मूडवर आला आहे. ज्या माणसाला मनापासून मदत करायची इच्छा असते तोच माणूस पाठीमागून वार करतो. मिळून मात्र सर्वांसोबत राहा, पण कुणाच्या दबावाखाली अजिबात राहू नका. एखाद्या माणसाचा स्वभाव तुम्ही कधीच बदलू शकत नाही. कांद्याला तुम्ही किती पण प्रेमाने कापा तरी पण तो डोळ्यात पाणी सांडतो.